नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजचा पुढच्या भागाची स्टिचिंग बघणार आहोत. याच्या मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याची कटिंग एकदम सविस्तर आणि व्यवस्थितरित्या दाखवलेले आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर अगोदर जाऊन तो व्हिडिओ बघा. हा आता चला तर मग आपण चालू करूया. अगोदर इथे आपण पुढचा भाग घेणार आहोत आणि पुढचा भाग असं जोडताना प्रिन्सेस कटचा समोरासमोर ठेवायचा, म्हणजे उलटं सुलटं जोडल्या जात नाही. दोन्ही पण भाग बघा असे समोरासमोर ठेवायचे आणि मग नंतर जोडून घ्यायचे. मी अस्तरपेक्षा जो मेन आपला ब्लाऊजचा कपडा असतो तो नेहमी जास्तीच कटिंग करते, त्यामुळे आपल्या ब्लाऊजला बी फिनिशिंग चांगली येते. म्हणजे कट टू कट कट केल्यानंतर कधी कधी कमी जास्त होण्याची शक्यता असते आणि जर आपला कपडा एकदम पातळमध्ये असेल तर त्यात पण फिनिशिंग व्यवस्थित येत नाही. त्यामुळे मी नेहमी आपल्या अस्तरपेक्षा कपडा थोडा जास्तच कट करते. <clears throat> एक पार्ट आपला जोडून झालेला आहे. आता जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपण कट करून घेऊया. हे बघा, इथे आपली आता कटिंग करून झालेले आहे. याचप्रमाणे आता मी दुसरा पार्ट पण जोडून घेते. हे बघा, आपले दोन्ही पार्ट जोडून झालेले आहेत. आता ह्याच्या बाजूचा भाग जो असतो तो आपण जोडून घेऊया. याचा पण असं समोरासमोर ठेवायचा आणि जोडून घ्यायचा, म्हणजे उलट सुलट जोडले जात नाही. कटोरीप्रमाणेच कधी कधी याच्यात पण जे नवीन शिकणारे असतात ना त्यांना प्रॉब्लेम येतो. कधी कधी दोन्ही पार्ट पण एका साईडने जोडले जातात. मग ब्लाऊजचा कपडा आपला जर त्याला उलटी आणि सुलटी बाजू असेल तर मग खूप प्रॉब्लेम होतो. त्यामुळे जोडताना असं समोरासमोर ठेवलं ना व्यवस्थित, अजिबात काही प्रॉब्लेम येत नाही. आता जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपण कट करून घेऊया. प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवायला एकदम सोपा आणि खूप पटकन शिवून होतो आणि त्याची फिटिंग पण खूप व्यवस्थित बसते. फक्त तो कटिंग करताना एकदम व्यवस्थितरित्या जर कटिंग झाला ना त्याची खूप एकदम व्यवस्थित आपल्याला फिटिंगमध्ये बसतो. आता अशाच प्रकारे हा दुसरा पण पार्ट आपण जोडून घेऊया. हे बघा, इथे माझे दोन्ही पार्ट जोडून झालेले आहेत. आता आपण पुढचा भाग जोडूया दोन्ही पार्ट. आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज जोडताना नेहमी खालच्याच बाजूने जोडायचा, म्हणजे जो आपला पफचा शेप असतो तो अगदी व्यवस्थित होतो. कारण आर्मोलच्या साईडने आपण पुढचा जो भाग असतो एक्स्ट्राचा कट करायचा तो आपण जोपर्यंत म्हणजे कटिंग करताना कटिंग करत नाहीत ना, जेव्हा पूर्ण जोडून होतो त्याच्यानंतरच आपण तो कटिंग करतो. त्यामुळे वरती जरी थोडाफार कमी जास्त एक्स्ट्रा झाला तरी तो आपण कट करू शकतो. त्यामुळे नेहमी जोडताना आपण खालच्या बाजूने जोडायचा.
हे बघा, अशा प्रकारे जोडून झालेला आहे. आता बघा किती व्यवस्थितरित्या पफ पण आलेला आहे. आता इथे आपण जो टक्स पॉईंट घेतलेला आहे वरून, तुमचा जो पण असेल 10 10.5 इंच बरोबर त्या ठिकाणी आपल्याला इथे एक डॉट द्यायचा आहे अशा प्रकारे. आणि डॉट हा आपला पाव पाव इंचाचा असेल, म्हणजे दोन्ही साईडला 0.25 एवढा इंच आणि टोटल डॉट आपला होईल अर्धा इंचाचा. अशा प्रकारे आपल्याला इथे एक डॉट द्यायचा आहे. हे बघा, डॉट देऊन झाला आहे आणि पफ एकदम परफेक्ट आलेला आहे. इथे बघा आता हा ब्लाऊज पार्ट तयार करून झाला आहे. याचप्रमाणे मी आता दुसरा पार्ट तयार करून घेते. जसा आपण पहिला पार्ट जोडला होता तसाच आपल्याला हा पण पार्ट जोडायचा आहे. हे बघा, माझे दोन्ही पार्ट जोडून तयार झालेले आहेत. इथे चेक करायचं आहे आपल्याला जोडून झाल्यानंतर की आपले दोन्ही पार्ट बरोबर आहेत का, कमी जास्त असेल तर तुम्ही इथे शिलाई मारून कमी जास्त करू शकता. इथे आता आपण हुक आणि लुकाची पट्टी जोडणार आहोत. तर मी लुकासाठी 3 इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि हुकासाठी 2 इंचाची पट्टी घेतलेली आहे. आणि हुक जोड आता ह्या साईडला आपल्या कुणाची हुक उजव्या साईडला असतात, कुणाच्या डाव्या साईडला असतात. तर इथं मी हुक जोडताना नेहमी आपल्या उजव्या साईडला पट्टी घ्यायची आणि त्याच्यावर शिलाई मारायची, सॉरी सुईच्या साईडला जिथं आपला ब्लाऊजचा सरळ भाग आहे तिथून. नंतर इथं आपण दाब शिलाई देऊया. दाब शिलाई देऊन झालेली आहे. जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करते आणि जी पट्टी आहे ती आपल्या एकदा फोल्ड करून नंतर डबल फोल्ड करायची आहे आणि जो साईडला आपल्याला एक शिलाई मारायची किनारेला एकदम बाहेरच्या बाजूला. आता ही शिलाई मारून झालेली आहे. तशीच आतल्या बाजूला पण एक शिलाई मारून घ्यायची. ही शिलाई मारून झालेली आहे. आता जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून टाकूया, वरचा आणि खालचा दोन्ही साईडचा. हे बघा किती फिनिशिंगमध्ये आणि परफेक्ट आपला तयार झालेला आहे पार्ट. आता इथे आपण लोकाची पट्टी तयार करूया. लोकाची पट्टीसाठी मी आपला अस्तरचा आणि ब्लाऊजचा असे दोन्ही कपडे घेतलेले आहेत एकावर ठेवून, आणि लोकाची पट्टी आपण उलट्या साईडला जोडायला चालू करायची. आता ब्लाऊजच्या उलट्या साईडला ठेवून नंतर त्याला शिलाई मारून घेऊया आणि जशी हुकाची जोडली त्याचप्रमाणे याला पण दाब शिलाई द्यायची आहे. अशा प्रकारे दाब शिलाई दिल्यानंतर ब्लाऊज सरळ करून घ्यायचा. बघा अशा प्रकारे सरळ करून नंतर थोडासा कपडा फोल्ड करून परत एकदा डबल फोल्ड करायचा आणि इथं शिलाई मारून घ्यायची. आणि लोकाची पट्टी नेहमी थोडी मोठीच तयार करायची, छोटी नाही एकदम, म्हणजे कधी कधी ब्लाऊज ताणल्यानंतर मध्ये गॅप झाल्यासारखा वाटतो ना, तो होत नाही, त्यामुळे लोकाची पट्टी थोडी मोठीच तयार करायची.
हे बघा, अशा प्रकारे तयार झालेला आहे. आता याला आपण कमरेला कमरपट्टी लावून घेणार आहोत. इथं पण कमरपट्टी लावायच्या अगोदर आपल्याला चेक करायचं आहे दोन्ही पार्ट सेम आहेत का. जर कमी जास्त असेल तर आपण इथे थोडासा कट करून घ्यायचा. इथे बघा आपल्या लोकाचा जो पार्ट आहे तो थोडासा मोठा झालेला, जास्त नाही आहे पण थोडासा आहे, तो इथं व्यवस्थित आपण करून घेऊया. आता इथं आपण कमरपट्टी लावूया. आणि ब्लाऊज शिवताना खूप छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. धागा कुठं असेल तर कट करायचा, कमी जास्त वेळोवेळी चेक करणं, यामुळे आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग व्यवस्थित येते आणि ब्लाऊज पण आपला परफेक्ट शिवला जातो. आता इथे बघा आपली कमरपट्टी जोडूया.
क्लास की वजह से मुझे माफ कर दो। मुझे तुम्हारी
आता याच्यावर पण आपल्याला दाब शिलाई द्यायची आहे. आणि जो पुढचा एक्स्ट्राचा कपडा आहे तो हे बघा अशा प्रकारे फोल्ड केला ना मग व्यवस्थित राहतो.
ये तो बहुत बढ़िया माम है।
हे बघा,
बोल रही थी।
आणि ब्लाऊज जर फिनिशिंगमध्ये व्यवस्थित असेल तर दिसायला पण खूप छान दिसतो आणि आपल्याला म्हणजे घालायला पण परफेक्ट आणि बरोबर वाटतो. मेन म्हणजे ब्लाऊजची फिनिशिंग आणि फिटिंग व्यवस्थित असली पाहिजे. आणि प्रिन्सेस कट ब्लाऊजची मेन कटिंग चांग महत्त्वाची. कटिंग जर व्यवस्थित आली तर ब्लाऊज खूप छान बसतो. हे बघा आता दोन्ही पार्ट आपले तयार झालेले आहेत. दोन्ही बाजूला मी याला पण कमरपट्टी लावून घेते. तर दोन्ही कमरपट्ट्या लावून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता इथं आपण गळ्याला एक पट्टी लावून घेऊया. आणि ही पट्टी मी सरळ पट्टी लावत आहे, ओरे पट्टी नाही कटिंग केलेली. आणि सरळ पट्टीमध्ये पण गळ्याची फिनिशिंग खूप छान येते. जसा शेप आपला गोल आहे ना तसाच एकदम व्यवस्थित राहतो. बऱ्याच जणांना हा प्रॉब्लेम असतो की सरळ पट्टीमध्ये गळ्याचा शेप व्यवस्थित येत नाही, ते एकदम परफेक्ट आणि व्यवस्थित येतं. तुम्ही बघितल्याप्रमाणे ते गळ्याचा जो आपला राऊंड भाग असतो ना तिथं छोट्या छोट्या 2-3 चुन्या द्यायच्या आहेत आणि चुन्या देऊन नंतर शिलाई मारून झाल्यावर आपले छोटे छोटे कट द्यायचे. आता बघा याप्रमाणे तुम्हाला दाब शिलाई द्यायची आहे. बघा व्हिडिओ आला आहे, सॉरी मशीनमुळं थोडासा, त्यामुळे क्लिअर दिसत नाही आहे. आता इथं आपण साईडला पण एक दाब शिलाई देणार आहोत वरून.
क्या कोई डायनासोर या रोबोट नहीं है? मैं इन खिलौनों से नहीं खेल सकता।
बघा अशा प्रकारे दाब शिलाई द्यायची आहे आणि त्याच्याच बाजूला अजून एक आपण शिलाई मारणार आहोत, एक पाव इंचाचा गॅप सोडून. हे बघा अशा प्रकारे आपला पुढचा भाग तयार झालेला आहे. आणि बघा फिनिशिंगमध्ये गळा पण आपला तयार झाला आहे की नाही. Thank you.